आनंदराव धोंडे व महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या वतीने आज कडा शहरात जवळपास 100 झाडाचे वृक्षारोपण आज दिनांक 22 जुलै रोजी करण्यात आले. वृक्ष आजही मानवी जीवन आणि समाजाच्या अस्तित्वाच्या संदर्भात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. मानवाला त्याच्या दैनंदिन जीवनात गरजेच्या सर्व गोष्टी अगदी निरपेक्ष हेतूने वृक्ष देतात. वृक्षापासून आपणास अन्नधान्यापासून ते घर सजावटीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू काही मिळते. सर्व सजीवांना जिवंत राहण्यासाठी आवश्यक आहे ते म्हणजे ऑक्सिजन आणि ऑक्सिजन आपण घेतोत आणि कार्बन डायऑक्साईड आपण बाहेर टाकतो. हाच कार्बन डायऑक्साईड वृक्ष शोषण घेतात व आपणाला आवश्यक असणारा ऑक्सिजन ते सोडतात. तसेच वृक्षापासून आपणास अन्नधान्ये, भाजीपाला, फळे, औषधे, इंधने, इमारती, लाकूड आदी सर्व प्राप्त होते. भूमी आणि जलसंधारणाचे काम वृक्ष करतात. पाण्याचा दुष्काळ, पूरनियंत्रण, जमिनीची धूप या गोष्टी राखण्यासाठी वृक्षच मदत करतात. तसेच निसर्गाचा समतोल राखला जातो. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा स्तुत्य उपक्रम आम्ही राबवत आहोत, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर हरिदास विधाते व महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे मॅनेजर सूर्यवंशी यांनी झुंज मराठीशी बोलताना दिली आहे. कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, Zunj marathi News, कडा आष्टी.
अरे, तुझा चेहरा दिसला पाहिजे.
हे तर खोड हातात वाढल्यासारखं कर. अरे, तिला अडवू नको, अलीकडे उभा राहा.
तिथं शेजारी.
हा, ये अलीकडे.
या, या, तुम्ही पण या. वर काऊन काढ, थांबा. माती ना आधी फोटो घ्याव दे त्याच्या आई.
ते यांना पण घेऊ, ते हे आहे तिथे. या नाही तर यांच्या शेजारी.
थांब, फोटो घ्यायचा नशी वरी नाही.
इकडे या, पटेल सर इथं पटेल सर.
का चेहरा? पटेल सर इकडे. दिसते ना?
एक पेड़ माँ के नाम.
हो सर, इकडं.
एक झाड माँ के नाम ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून पर्यावरण वाचलंच पाहिजे, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आनंदराव धोंडे महाविद्यालयाच्या माध्यमातून वृक्षारोपण लागवड या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत सर्व स्टाफ व आनंदराव धोंडे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हरिदास विधाते सर आहेत. जाणून घेऊया नेमकं त्यांच्याकडून सविस्तर माहिती. सर, काय सांगणार आहेत? आज आपण वृक्षारोपण लागवड केलेली आहे, किती झाडं लावले आणि नेमकं यामागं उद्देश काय आहे?
आज कडा येथील आणि या परिसरातील सर्व परिसराचं दैवत असलेलं ग्रामदैवत मौलाली बाबांच्या या परिसरामध्ये, या दर्गा परिसरामध्ये आनंदराव धोंडे महाविद्यालय कडा आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक कडा ब्रँच यांच्या वतीने या ठिकाणी 100 झाडं लावण्याचं या ठिकाणी आम्ही उद्दिष्ट ठेवलेलं आहे. अलीकडे पर्यावरणाचा जो ऱ्हास होत चाललेला आहे आणि आपल्या सगळ्याला एक दिवस या समस्येला तोंड द्यावं लागणार आहे. आता पाऊस पडत नाही, पडला तर त्याचं इम्बॅलन्स होत आहे. कुठं खूप पाऊस पडतो आहे, कुठं पाऊस नसतो. वातावरणाचं पण तसंच झालेलं आहे. काही काही ठिकाणी 50पर्यंत वातावरण प्रासंगिकरित्या सध्या नोंदवलेलं आहे आणि याच्यावरती जर वातावरण असंच तापत गेलं तर मनुष्य प्राण्याला याच्यामध्ये राहणं मुश्किल होऊन जाणार आहे. तर यासाठी सर्वांनी जागृत होऊन ही वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून सगळ्यांनी जागृती करायला पाहिजे. त्यासाठी आमच्या महाविद्यालयाने आणि महाविद्यालयाच्या वतीने एक बेस्ट प्रॅक्टिस म्हणून त्याचप्रमाणे एक पेड माँ के नाम हा जो विद्यापीठाने नारा दिलेला आहे त्याला अवलंबून, त्याला अनुसरून आम्ही या ठिकाणी ही वृक्ष लागवड हाती घेतलेली आहे. या ठिकाणी आर्थिक सहकार्य करण्यासाठी महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे मॅनेजर सन्माननीय सूर्यवंशी साहेब या ठिकाणी धावून आलेले आहेत आणि ते या ठिकाणी CSRच्या माध्यमातून वरिष्ठ कार्यालयाला विनंती करून आपल्याला सहकार्य करणार आहेत. तर या ठिकाणी पर्यावरणाला मदत करणारे आणि पक्ष्यांसाठी आधार देणारे, मनुष्यांसाठी सावली देणारे आणि पावसाला बोलून घेणारे वृक्ष आम्ही या ठिकाणी लावण्याचा हा मानस ठेवलेला आहे आणि आज जवळपास ते झाडाचं लागवडीचं काम पूर्ण करत आलेलं आहे.
त्याचबरोबर महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे मॅनेजर सूर्यवंशी साहेब हे आपल्यासोबत आहे. सर, काय सांगणार?
झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना आम्ही शाळेत असतानाच ऐकायचो, पण नंतर बऱ्याच ठिकाणी जसं मोठं होत गेलो तसं झाडे लावण्याचा योग आला, पण बदल्यांमुळे ते जगतायत की नाही असं काही म्हणजे पाहण्याचा योग नव्हता आला. पण इथे सरांनी एक वेगळी संकल्पना मांडली. मी आधी 4-5 दिवसापूर्वी येऊन गेलो आणि ही जी टीम आहे यांनी ज्याप्रमाणे नियोजन सांगितलं, मला असं वाटलं की ही झाडं फक्त लागणार नाहीत पण जगणार पण आहे. म्हणून मी त्यांना त्याच वेळेस त्या बँकेकडनं शब्द दिला की सर तुम्ही करा, आम्ही पाठीशी आहोत. त्याप्रमाणे सरांनी आता झाडं आणलेली चांगली, ती जगणार अशी मला शाश्वती आहे. आणि सरांनी असं काही अजून गावासाठी शाळेच्या माध्यमातून, कॉलेजच्या माध्यमातून काही कामं केली तर त्याचा बँक म्हणून किंवा इतर गोष्टीने आम्ही कायम पाठिंबा देणार.
एकूण किती झाडं आहेत?
100च्या आसपास झाडांचं आमचं नियोजन आहे आणि 100चे 100 आम्ही जगवण्याचा प्रयत्न करणार.
100चे 100 कडा शहरामध्येच आहे का आज आसपासच्या कुठल्या गावात आहे?
नाही, कडा शहरामध्येच सध्याचं नियोजन आहे. जर इथे चांगला रिस्पॉन्स म्हणजे मिळालं, जगली चांगली झाडं, तर मग आम्ही पुढे दुसऱ्या ठिकाणी जिथे गरज आहे आणि जगतील झाडं त्या ठिकाणी पण आमचा मानस राहील लावण्याचा.
एकंदरीत या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे, आनंदराव धोंडे महाविद्यालय व महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या माध्यमातून आज अत्यंत स्तुत्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जवळपास कडा शहरामध्ये पाऊस आला पाहिजे आणि पर्यावरण वाचलं पाहिजे अशा प्रकारचे झाडं, जवळपास 100 झाडाचं या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. आणि हा अत्यंत स्तुत्य उपक्रम म्हणजे चांगला जगाला संदेश देणारा हा कार्यक्रम या ठिकाणी आनंदराव धोंडे महाविद्यालयाच्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे. कॅमेरा अमोल घोडके, अनिल मोरेसह संदीप जाधव, Zunj marathi News, कडा आष्टी.